नवीन आणि जुने सातबारा पाहण्याचे एकमेव ठिकाण, माझी भूमी.
खायला निघतंय चांगलं बघा, खतरनाक जाळ आहे माझ्या गवत. हे काय जाळ आहे हे बघा, आता हे चढलाय वरती. हे आमचं धरण. जाऊ दे. अरे कशाला घेर टाकतेस, रुतली आता. चायला इकडे तर राहणारच आहे.
आज तिरकं गेलं जा सगळ्या चुकून गाव आहे काय
गाडीचा अवस्था बघा काय केले.
देवाच्या गोड्याच.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, हे जे शेत आहे हे सगळं आम्ही ओके केलं. पिंजरान पण घेऊन गेले रवी भाऊ. आणि इकडच्या बाजूला जे गवत होतं ना बघा, हे आम्ही काढून टाकलं सगळं. आणि हे एवढं एवढं सगळं काढलं तेव्हा ते आपला कामगार बनपुरीचे आहेत, मस्त काम केलं. <laughs> पण ते काय म्हणतात, ते हा जो इथं हा जो सेक्शन आहे ना बघा, हा इथं हात घालून झालेत. म्हणतात ते मला सापाचं लय भ्या वाटते. मग त्याचा उपाय म्हणून आम्ही बघा ते कटर आणले. आपले शेट आलेत. शेट आता तो मागं त्याचं कोंडर कापत होता, म्हणलं चल जरा इकडे इकडे बी कापूया. आता बघा टाकूया कसलं कटर आहे, ग्रास कटर. हां ते आता तुलाच माहिती किती टाकायचं बाबा.
तीन टोपण टाकले, दूर मारायला लागले परत हे करायला टाक.
कटर आहे आमच्या प्रदीप दादाचं कटर आहे, वायरवाला कटर आहे. हां आता सांगत काय होतो, हा जो बांध आहे ना हा फक्त उडवायचा आहे. म्हणजे आम्ही इथं आता गहू लावणार आहे एकदम प्रॉपर पद्धतीने, कारण की इथं टी आहे या ठिकाणी. मग म्हणलं पहिल्याच वर्षी इथं गहू लावतो आम्ही. हा लिंब पण काढून टाकायचा आहे. बाकी सगळं हा जो पट्टा आहे ना हे सगळं मशीनने आता येऊन म्हणते एक 20 मिनटामध्ये होईल म्हणलं कापत. इकडचा कापला व्यवस्थित आणि तो राहिला. आणि ते बघा तिथं सगळं कापलेलं आम्ही जाळतो, कारण की तिचा आता उद्या किंवा परवा याच्यात फणावर टाकायचं आहे. फणावर टाकून जरा ते वगैरे चालू करते. त्याला माहिती आहे आपल्याला काय बाबा ह्याच्यातलं जमत नाही. हो तर फ्यूज बी जाई नाही.
जाऊ दे, मी चालू करतोय तो पण तुम्हाला सांगतो. जो आपला सळव्याच्या रानातला जो माळा आहे ना, आता सळव्याच्या रान तसं पण आम्ही काही करणं झालो तिथं, तर त्यासाठी सळव्याच्या रानातला जो माळा आहे ना तो आणून आम्ही इथं टाकणार आहे. तर आज शनिवार आहे म्हणून म्हणलं आजचा प्लॅन आता ह्यो पण आला आहे. याचं काय घरात काम असेल थोडं एक अर्धा एक तासाचं, मग नंतर कामच आहे. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे सळव्याच्या रानामध्ये. तो आपला माळ आहे, त्याची लाकडं सगळी काढायची आणि ते आणून फक्त इथं ट्रॉलीमधनं ट्रॉली घेऊन जायचं.
झालं बस.
येऊ द्या, ट्रॉलीमधनं घेऊन यायचे आणि इथं टाकायचे, मग रवी भाऊ जोडतील. मी एकाला घ्यायला गेलो दुकानामध्ये, म्हणलं 1,500-2 हजारचं असलं तर घ्यावं. काय घातली म्हणला 12,000, 12,500, कॅन्सल. तर प्रदीप दादाला जगा अरे मी वडू आहे मागणं, कसं वाढायचं?
वडा. माग वडायचं.
तर मग आता कॅमेरा धरायला कोण नाही, वडतो. इथलं सगळं काढलं हाताने. आता हे वरचं बघा, चाल बघा. मी पण पहिल्यांदाच बघतोय बरं काय, व्हिडिओमध्ये बघितलं भरपूर वेळा असलं, पण प्रात्यक्षिक पहिलंच आहे का. खायला निघतंय चांगलं. आम्ही आलो मगाशी घरी, कारण की ह्याचं जे वायर आहेत ना, वायर असते हे तुटली. बाकी बघा आम्ही
हे काय हे घेऊन आलोय, ते जोडतो आता. आणली मशीन, आणली मगाशी.
गहू आपलं भात बघा वाळत टाकले. कोण आहे आम्ही?
हा मग आलं.
शेठ बघा, मशीनचे मालक. कोणीकडं हे बघ, ॲलन की लावून
धन्य.
गाडी बघा. एका बाजूला ओलाला शिव्या घालतात आणि हो बघा ओलाचा वापर कुठे कुठे करतात, कुठं आलोय बघा. आपल्या माळापाशी आलं, म्हणलं खाली गाडी लावावी, नाही म्हणतो वरच चला चला तर चला. आपल्याला कुठं चालली बघा गाडी. या
तिथं रोड आहे का काय आहे?
असायला पाहिजे.
हा, असं पाहिजे. तुम्ही येताय सांग, मला सांगा.
आम्ही येतो बाबा जीप घेऊन, आम्ही येतो जीप घेऊन, आमची जीप चालते कुठं.
हाय हाय हाय. आप अपनी गाडी का कमाल.
आता बाईंनी केलं सुरू स्पोर्ट्स मोड, बघूया. धरून बसतो, चल. अरे अरे हळू ए बाबा, उलटी होती आता गाडी. हळू ए.
थांब, मलाच बघू दे. हा, इकडेच आहे, इकडेच आहे. हळू हळू हळू.
देवाच्या गोड्याचे नाद आहे का?
नाद आहे का ओलाचा?
कसं आहे ओला ओला बोलते, कळन कळन कळ कोलते.
कुठं चालले बघा ओला.
हा, तिच्या आई गाठली की आई घालाय, इथनं गाडी करून न्यायला लागेल रिक्षा टाकून.
आपल्याला जीप मध्ये टाकून न्यायला लागेल बाबा.
हो तर ओला बोलते पर कम बोलते.
झालं, इथंच इथंच इथं वरला
आपलं ओव्हर आलं.
आलं की आता हे चायला वा. हे बघ किती सांगत होतं, पण आता कुसळ घुसते बघा. खतरनाक इथं जाळ आहे माझ्या गवत. हे काय जाळ आहे चुम्या? अरे काय आहे? पिंजरान जाळ आहे काय? हा, पिंजरान ना का रे? हे बघा, आपल्या माळ्याचा पहिला लोक बागेची वाटच लावली. सगळं पत्र्या बित्र सगळे गेलेत वाय. आता माळा एकदम परफेक्ट बनणार आहे. ठीक आहे, जी लाकडं आहेत ना ते अशी व्ही आकारावाली आहेत व्ही, त्याच्यामुळे लाकडं घ्यायला आले.
आई घाली
आणि बघा आमचा वावर काय आलं झाले चुम्या. कसं बघ गवत कसं वाढलंय. कसले चापासायचं खाली.
वावर आहे 2 एकर, तिची नाही कदर,
2 एकर एंडपर्यंत तिकडं.
तिची नाही कदर. आणि अण्णाने पैसे
हे बघा आता चढलाय वरती. हा जो सेक्शन हा अख्खाच्या अख्खा काढणार, ते पण काढणार. बघा सावाड्याची पानं तिकडे एक दोन पानं आहेत ते म्हणलं तिकडच्या साईडला. सगळा माळा काढला बस उपसून. हे खिळे आहेत ना वेडेवाकडे मारलेत. आता हे बघा. हां उठ उचल वर.
टावेल आणणार ना तू?
टावेलार घेतलेला पण विसरलो. हे जुनं घरातलं लाकूड आहे, लय जुने आहेत माहिती आहे का, म्हणजे आमच्या आजोबांच्या काळातलेच ते सगळे. हे आम्ही माळे आहेत ना सारखे फिरवत राहतो. एकदा इकडं होता माड्यात होता, माड्यात नाही इकडं, इथनं आता शेटकेवाडीवर, शेटकेवाडीवर गहू लावतोय त्याच्यासाठी हे काढा. त्यामुळे बघा हे सगळं पूर्ण खराब झालं. अरे बाप,
चांगला लावलाय खाली गाड्या, नाही काय विषय.
चांगला लावलाय. टाक. आमचा माळा बघा वरती खोललाय आम्ही. आता आम्हाला आणायची इथं आपली जीप. जीपला रस्ता शोधण्यासाठी ओला बघा कुठं कुठं चाललंय. ओला तिकडे सिटीमध्ये चालन झाल्या, पण इथं गावाकडे बघा शेतात कसा वापर चाललाय ओलाचा.
कुठनं कुणाची वाट आहे रे?
काय माहित,
हे बघा,
वाटच नाही की.
कसलं का शूट काढायचं अंकल काय समजेना झालं. बघा कसं गंधार जंगल, बिबट्या आहे घातली असायचं इथं, बेंचत बसायचं, गाणं मारायचं दोघांची.
जंगल बसले
म्हणले आले दोघं जण शाळेचा शिकार.
आयता शिकार हात आहे.
काय समजणार आहे बघा की केवढे मोठे मोठे. बायकोने व्हिडिओ बघितलं, बायको म्हणणार घरात बसा, बायको म्हणणार हे चुम्या आलं ह्याच्या अंगातले मस्ती.
बायकोने काय चाललं नाही घातली वावर.
अरे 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 अरे, जाऊ जाऊ जाऊ,
वावरात डायरेक्ट खाली असायचा मा.
थांब थांब.
आई अशी करून अशी आहे ना.
हां हां, आमच्या स्वप्नांचा एंड तुम्हाला दाखवतो.
जाऊ
हे बघा, हे आहे का.
घातली.
चल परत रिवर्स घे, ते वरतनंच रस्ता असणार. आता हे हलणार बी नाही का आपल्याला. ए बाबा, आणि तू ट्रॉली इथनं ट्रॉली आली कशी, ती आली कशी असती, केवढूसा रस्ता आहे.
ट्रॉली काय जड आहे व येताना मोकळी
अरे येताना मोकळे, जाताना <laughs> जायलाच लागणार नाही इथनं. नाही हलणार नाही, रस्त्यातच पडले. आलं का ती मसरं कुठून आले? मसरं तर इथनं आले असतील. घे बघू तिथनं, तिकडचा रस्ता बघू. वर घे, वर घे गाडी. मसरांची रिॲक्शन बघा गाडी बघून, गाडी बघतात.
जरा पाहिजे
ती वाट काय बंद होती म्हणून आता आम्ही चाललोय दुसऱ्या वाटेने.
दुसरी वाटेला
थांब बाबा, नाही काय हो जाऊ
करतो कुणाला कळा नाही का नाही.
करणार की व्हिडिओमध्ये आता लोकेशन. आई सोडली,
क्रॅश क्रॅश क्रॅश.
पाय बसा माझा.
नाही नाही दगडा नाही काय झालं.
याचा बाप गाण मारणार याची.
आईचा दाना काहीतरी मोडले असं वाटतंय मला.
नाही मोडलं नाही, मोडलं नाही काय. तुम्ही टाकू काय व्लॉग मध्ये?
व्हिडिओ व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा.
व्हिडिओ चालूच आहे.
त्या गाडी
ओलावाले म्हणणार घालून म्हणणार
आणि मोडणच झाले का
याला याला करायचा माझा चोटला इन्शुरन्स क्लेम, मोडायला बसलाय गाडी.
आई जाऊ नाही का मोड हा मोडणच झाली राव काहीच
नाही मोडलेलं काहीच. याच्याच गाडीवर कुणीतरी लिंबू फिरवलाय, याच्याच गाडी अख्ख्या गावामध्ये चालत्या. 35,000 किलोमीटर गाडी चालवला आणि काहीच फॉल्ट नाही. आणि माझी 6,000 किलोमीटरमध्ये अजून सर्व्हिस सेंटरला आहे.
झाल्या.
2 महिने झाले सर्व्हिस सेंटरला आहे माझी ओला.
दगड काढलास का पाया माग?
काढला की, काढला की.
गांड काढलाय दगड.
ढकल ढकल पुढे. स्पोर्ट्स मोड काढ रे तू, नॉर्मल मोड.
स्पोर्ट्स नाहीच, नॉर्मल आहे,
त्यामुळे ती गाडी कचाकच कचाकच चढते. हळूहळू चल.
नॉर्मलच हळूहळू आईचा हवा काय शटकळ ना डायरेक्ट खाली जाते.
हां हो, आमचं धरण या गोट्यापर्यंत आम्हाला यायचं होतं. आता आमचं टार्गेट आहे बघा तेव्हा अण्णांचा ढाबा, तिथं जायचं आहे.
नवीन व जुने 7/12 आणि 8अ उतारे मिळवणे झाले आहे अगदी सोपे. ॲपमध्ये तुम्ही नवीन डिजिटल 7/12 आणि 8अ पाहू शकता. तसेच 1990 पासूनचे जुने रेकॉर्ड्स आणि फेरफार नोंदी इथे उपलब्ध आहेत. फक्त रेकॉर्ड्सच नाही, तर तुमच्या जमिनीचा नकाशासुद्धा आता एका क्लिकवर बघता येईल. ही सर्व माहिती तुम्ही क्षणात PDF स्वरूपात डाउनलोड आणि शेअर करू शकता. अचूक माहितीसाठी आजच डाउनलोड करा माझी भूमी ॲप.
3 दिवसानंतर परत शूट चाललं आहे. त्याचं कारण म्हणजे जे आपण लाकडं काढून ठेवलेले ना माळ्याची, तर ती इकडं आणायची, नाही तर कोणतरी घेऊन जाईल. तर बघा जीप ती ह्याच्यातनं घेऊन जायची आपल्या ट्रॉलीमधनं. आणि काय झाले आता, मला काय तो का तो बघा गाडी घेऊन येते. थांब बघू दे. झालं काय माहिती आहे का, आता भातामुळे झालं सगळीकडे चिक्कल. हे काटायला बेकार आहेत बरं का. कुठं गेलं इकडनं चल. ही बघा इथं आपली ट्रॉली 6-7 महिने झाले इथंच पडून आहे, पाक गंजली. ए या पाटीत नान, हा इथं वरच्या साईडने जा बांधानी, इकडे चिखल आहे, इकडे टाक वरती. येऊ दे, येऊ दे जोरात, जाऊ दे. अरे कशाला घेर टाकतेस, रुतली आता.
फोर व्हील तर टाकून द्या की गेर.
काय लेका तू घे माग, मागे घेर मागे की न्यूट्रल कर, न्यूट्रल न्यूट्रल कर गाडी. हा झाला, पडला की.
लो पडला का?
हा लो पडला, हा लो, मग पुढे घे.
लो पडला आहे पाहिजे.
हाय काम तुम्ही गाडी रुतवली बघा. <laughs> पाक सांगतोय जोरात ये, जोरात ये, आलाय निवांत.
बस का?
हा आता हवा कमी करायला पाहिजे, नाही तर त्याशिवाय जाणार नाही गाडी.
लागली.
नाही कमी करा अजून, नंतर भरू.
अहो बाद झाली.
हवा कमी झाले ना त्याच वेळेस गाडीला ग्रीप धर. पाक कमी कर, पाक कमी कर.
अशी की जास्त कमी होत नाही. चायला इकडे तर राहणारच आहे.
आज तिरकं गेलं जा सगळ्या चिकून अंगावर आहे गाडी.
गाडीची हालत बघा काय झाली. आहे झाली. याचं हे कुठं आहे? थांब, दगड आण दगड. चुम्याच्याने काय झालं नाही बघा, या आपणच काढली गाडी शेवटी. काय हालत केली, धुवायला पाहिजे आता. नाही नाही नाही, मागे घे, मागे घे, घे मागे, घे मागे, घे मागे. काय जवले बांध गेला, बांधाची बाग भंगी लागली. हा घे, कुठनं पाहिजे ते.
काका पुढं आहे बोल.
हो मग ए, जास्त पुढे नको घेऊ. गाडीचा अवस्था बघा काय केले.
देवाच्या गोड्याच
हा मग त्या खाच्यात टाक उचलून. येते का येऊ?
माग टाकलाय बाई.
हे काढ, हे काढ, ते स्टँड काढ, स्टँड काढ.
स्टँड वर काढू.
ट्रॉली बघा जोडला. हे जे काटत ना, एक 20-30 काटं घुसलेत पायात. सर्दी झाली, हवा अजून काढायला लागणार. काटे आहे का? अशी हवा काढायला. तर सध्या हवा आहे 20 वर असेल, कारण की लयच कमी केली आम्ही हवा. म्हणजे मागं पण त्याची नाहीच हवा म्हणा याच्यात. पण व्हायच कमी करूया, ह्याच्यात नाहीच हवाच नाही.
बघा बरं इकडे.
बास झाला, बस बस. धर मोबाईल
काय चालता
तुझ्या ह्याच्यात काढ, नाही धर, नाही याच्यात काढ, याच्यात बी काढ.
काय काढ, दोन्ही बी काढ.
दोन्ही कशाला, एकच काढ. ह्याच्यात ह्याच्यात घे, ह्याच्यात घे.
वरच टाक.
या माणसाने व्हिडिओ काढला नाही बघ. वन शॉटमध्ये गाडी आणली, वन शॉटमध्ये. हेवी ड्रायव्हर ह्यालाच म्हणतात. वर काढली गाडी गाडी. <laughs> माणसाचा की शॉक येत ना, ही कुठं आली गाडी? जा आता घेऊन
मला
जा की तिथं मठात तू.
गाडी.
काय का काय कसली भारी काढली माझी गाडी, मी बाहेर काढले आणि या माणसाने शूटच नाही केलं. लो मध्येच आहे, हे कर.
पाडून घे.
पडला का बघ.